शेतकऱ्यांना मिळणार दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपयांचे अनुदान. तर यासाठी कोणकोणते शेतकरी राहणार पात्र आणि ही योजना कोणती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून शेकडो योजना राबवल्या जात आहेत. भारतातील निम्म्याहून अधिक जनसंख्या ही शेती व शेतीशी निगडीत पूरक व्यवसाय करते. म्हणून केंद्र व राज्य सरकारमार्फत शेतकऱ्यांसाठी विविध योजना सुरू केल्या जातात. शेतकरी बांधव शेतीसोबतच दुग्ध व्यवसाय आणि रोपवाटिकेचा व्यवसाय देखील करत आहेत. या रोपवाटिकेचा व्यवसाय करणे तेवढे सोपे नाही, कारण की रोपवाटिकेचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सुरुवातीला मोठ्या प्रमाणात भांडवल लागते. दरम्यान शेतकऱ्यांची हीच अडचण सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून एक विशेष योजना चालवली आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना सरकारच्या माध्यमातून राबवली जात असून या अंतर्गत रोपवाटिका उभारण्यासाठी कमान दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपयांचे अनुदान आपल्याला मिळणार आहे. दरम्यान आता आपण या योजनेअंतर्गत कोणाला लाभ मिळतो, योजनेचे स्वरूप कसे आहे याबाबत सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर ही योजना काय आहे? तर या योजनेचे नाव आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना. तर या योजनेत राज्यातील शेतकऱ्यांना भाजीपाला पिकाची दर्जेदार व कीड रोग रोपनिर्मिती करून उत्पन्नात वाढ व्हावी, स्थानिक शेतकऱ्यांना पूरक व्यवसायाची संधी मिळावी यासाठी ही योजना अंमलात आणण्यात आली आहे. पीक रचनेत बदल घडवून आणणे, दर्जेदार व शास्त्रीय पद्धतीने तयार केलेली रोपे मिळावीत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारने ही योजना आणली आहे. या अंतर्गत तालुका स्तरावर किमान एक रोपवाटिका उभारण्याचे लक्ष्य कृषी विभागाकडून ठेवण्यात आले आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराकडे किमान एक एकर जमीन असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकऱ्याकडे पाण्याची शाश्वत उपलब्ध असणे आवश्यक आहे. या योजनेसाठी कृषी पदवीधारकांना प्राधान्य दिले जाते. विशेष म्हणजे महिला पदवीधारकांना यामध्ये प्रथम प्राधान्य मिळणार आहे. यात महिला गट, शेतकरी गटात गटाला दु दोन नंबरचे प्राधान्य मिळेल. भाजीपाला व उत्पादक यांना व भूधारक शेतकरी व शेतकरी गटांना तृतीय प्राधान्य राहील अशी माहिती कृषी अधिकाऱ्यांनी दिली आहे. पण यावर्षी रोपवाटिकांसाठी किती शेडनेट हाऊस, हरित गृह आदीसाठी शासनाकडून लाभ घेतलेल्या व्यक्तीस या योजनेत भाग घेतला आहे. तर या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेडनेट उभारणी, plastic tunnel, power knapsack sprayer, plastic kits आदीसाठी अनुदान देण्याचे प्राधान्य आहे. या अंतर्गत प्रकल्प खर्च पाच लाख पंचावन्न हजार रुपये एवढा गृहीत धरला जातो आणि त्यापैकी पन्नास टक्के रक्कम ही अनुदान स्वरूपात शेतकऱ्यांना वितरित केली जाते. म्हणजेच या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कमाल पन्नास टक्के अर्थातच दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे एवढे अनुदान दिले जाते. तर या योजनेसाठी कागदपत्रे कोणकोणती लागतात हे आपण पाहूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना सातबारा उतारा, नंतर आठ उतारा, नंतर बँकेचे पासबुक याचे झेरॉक्स, नंतर आधार कार्ड झेरॉक्स, जे ठिकाण आहे तेथे स्थलदर्शक नकाशा, कृषी पदवीधारक असाल तर त्याचे प्रमाणपत्र, शेतकरी गट असेल तर शेतकरी नोंदणी प्रमाणपत्र यासाठी ही कागदपत्रे सादर करावी लागतात. तर रोपवाटिका अहिल्यादेवी रोपवाटिका योजना या स्पर्धेचा लाभ घेण्यासाठी जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊन आपण अर्ज करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.